राजकीय सामाजिक आध्यात्मिक शैक्षणिक शेती विषयक बातम्यांसाठी आदर्श भारत माझा सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत मी सरदार प्रकाश चिले राहणार जीवड तालुका जिल्हा कोल्हापूर मी सध्या उद्योजक म्हणून मुंबई मध्ये आहे आणि ह्याच्यानंतर मला अकोले जिल्हा परिषद मतदारसंघ आणि सातवे जिल्हा परिषद मतदारसंघाचं प्रतिनिधिधित्व गवळी समाजाला कुठेतरी मिळावं त्या भावनेतून ही आज पत्रकार परिषदच आयोजन केलेलं आहे दुसरा मुद्दा असा आहे की गवळी समाजाला आजपर्यंत कुठल्याही प्रकारे पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदला उमेदवारी पनार तालुक्यात मिळालेली नाही ही एका समाजाची पूर्ती एका आडनावा खुर्ती आजपर्यंत पंचवीस ते तीस चाळीस वर्ष झालं मर्यादित आहे त्याच्यानंतरनं ओबीसी जरी आरक्षण पडलं तरी मराठ त्यांच्याकडे ओबीसी दाखला असल्या कारणानं आम्हाला आजपर्यंत वर्ग दिलेलं आहे आणि कुठल्याही प्रकारे आमच्या ज्याच्याची विद्यार्थी त्यांचं किंवा कुठल्याही प्रकारे लोकांचे काम तालुका स्तरावर किंवा जिल्हा परिषद स्तरावर ही होत नाही त्यानंतरनं जन स्वराज्य शक्तीचे संस्थापक अध्यक्ष कोरे सावकर यांच्याकडून कडे आम्ही सातवी जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती या चारी ह्याच्यावर आमच्या समाजाला कुठंतरी आज न्याय द्यावा अशी मागणी लवकरच आम्ही करणार आहोत कारण दोन तालुक्याचं समाज आमच्या चाळीस हजार मतदान असून आम्हाला आजपर्यंत चाळीस वर्ष झालं कुठल्याही प्रकारे कोणी प्रतिनिधी देतोय फक्त मतदानापुरता आमचा वापर झालेला आहे याच्या अगोदरचे सन्मानी आमदार यशवंत जगनाथ धाझा यांच्या पाठीमागे आम्ही जीवाचं रान करून राग देत राबलो तरी आम्हाला कुठेही न्याय मिळाला नाही याच्यामुळे वारणीच्या वाघाला आमची एक कळकळीची विनंती आम्ही समाजाच्या वतीने करणार आहे कि मतदारसंघामध्ये म्हणण्यापेक्षा दोन मतदारसंघामध्ये यावेळी आमचं प्रतिनिधित्व आम्हाला द्यावं असं आम्ही त्यांना समाजाच्या वतीनं विनंती करणार आहोत पन्हा असेल असेल या ठिकाणी आपल्याला समाजाच्या वतीनं उमेदवारी हवे काय समस्या आहेत आणि भविष्यात आपल्या समाजाबाबत काय संकल्पना घेऊन त्या मार्गी लावण्याचा आपल्या घडतात माझ्या समाजाच्या हा जर म्हणला तर एक मायाळ समाज आहे आणि या मायाळ समाज ज्याला वर कायमच राजकीय पॉलिटिक्स नुसार अन्याय होता कारण आज कॉलेज जर बघितली तर हिंचीच आहे प्रेशर बघितलं तरी ह्यांचंच आहे शासकीय कामामधून चार पैसे कमवायचे आणि पैसा आणि सत्ता सत्तेसाठी पैसा आणि पैशासाठी सत्ता हे आतापर्यंत जेवढी जिल्हा परिषदेवर असतील सभापती असतील पण माझे मा, सभापती म्हणून अनिल कंदुलकर होते त्याने आमच्या समाजाला फक्त कुठेही कॉन्ट्रॅक्ट म्हणून काम द्यायचं आणि त्याच्यामध्ये आमच्या समाजावर अनेक पूर्ण झालेला आहे गाव लेवलला जर म्हटलं वर तर वरच्या सभापती माणसानं परत ह्याच्यामधन जे काय वलय चालू आहे ते काय आम्हाला हे झालेलं नाही त्यामुळे भविष्यात चाळीस हजार ते बेचाळीस हजार दोन्ही तालुक्यात मतदान असून देखील आमच्या समाजावर असा अन्याय जर होत असेल तर माझी कळकळीची विनंती आहे खोरेस साहेबांना करणार आहे की आम्हाला कुठेही दोन मतदारसंघ आम्हाला द्या नसेल तर आमची भविष्यात राजकीय भूमिका भु, ही वेगळी असेल काय तुमचा समाजाचा प्रतिनिधित्व मिळालं तर कुठल्या प्रकारच्या समज आपण मानवी लावाल आणि समाजाला एक आदर्श निर्माण काय वागू मी ज्या मतदारसंघामध्ये राहतो त्या मतदारसंघामध्ये असू त्या उपकेंद्रामध्ये कुठेही डॉक्टर नाही खाली नर्सेस असतात उपकेंद्रामध्ये एक एमबीबीएस डॉक्टरची एक मागणी आहे भरपूर वर्ष झाला आम्ही करतोय कशी काय पूर्ण झालेली नाही याचा अर्थ असा आहे की ह्या एका समाजाच्या लॉबीनुसार जर तिथं एमबीबीएस बी बी डॉक्टरची जर सोय झाली तर संपूर्ण माझ्या बांधाऱ्याने जर सर्वसामान्य माणसाला किंवा गोर गरीब जनतेला याचा एक फायदा होईल कारण प्रायव्हेट बोगस डॉक्टर जे काही गावा गावात चालू आहे या बोगस डॉक्टरांची एक चौकशी होणं आज आरोग्यमंत्री गुलाबजी पालकमंत्र्यांना आम्ही पत्रव्यवहार तसा केलेला आहे तरी अजून तरी आमचा काही निर्णय लवकर बोगस डॉक्टर जे असतील त्यांची चौकशी आणि दारुद्ध धंदा हा जो काही ह्या मा, मार्फत जे काही पैसे जे काही सर्वसामान्य जनतेचा प्रश्नावर बोलण्याचं जे काही हे असतय त्यांचा आवाज बंद केला जातो यांची दंडूकशाही अगदी पोलीस स्टेशन पासून बांधकाम विभागापर्यंत कोल्हापूरच्या बांधकाम विभागापर्यंत जी काही यांची लॉबी आहे या लॉबीचा फायदा ही घेत असून प्रत्येक समाजावर हे अन्याय होत आहे आम्ही भूमिका नक्की नेमकी असणार बांधार निधीचा कॉन्ट्रॅक्टरला आणि कॉन्ट्रॅक्टर लॉबी जर राजकारणामध्ये स्वतःच्या फायद्यासाठी येत असेल तर शंभर टक्के आम्ही असुलपोर्ली जिल्हा परिषद म्हणून समाज राज्याच्या तर्फे कमीत कमी पंचायत समितीला दोन्ही जिल्हा परिषद ला दोन असा आम्ही फॉर्म भरणार आहे तुम्हाला जर समजा पक्षाने किंवा पक्ष वरिष्ठ यांनी जर तुमची उमेदवारी डावली किंवा तुम्हाला डावल। त्यांना समोरच्या पार्टीला जर उमेदवारी तर त्याच्यावरती आपली भूमिका काय असेल असोपूरले जिल्हा परिषद मतदारसंघातून जर माझे सभापती अनिल कंदूरकरांना परत उमेदवारी जनस्वराज्याची देत असतील तर आमच्या गवई समाजाची भूमिका ही वेगळी असेल आणि आमचे उमेदवार हे त्यांच्या विरोधात गे, उतरले जाते